सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना सोमवारी सकाळी प्रसिद्ध करण्यात आली. 10 प्रभागांमध्ये किरकोळ फेरफार झाले आहेत.
सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभागनिहाय बदलांसह नकाशे तसंच प्रभागांची लोकसंख्या याचं प्रसिद्धीकरण सोलापूर महापालिकेच्या काउन्सिल हॉलजवळ प्रसिद्ध करण्यात आलं. सोलापूर महापालिकेच्या निवडणुका 2019च्या प्रभाग रचनेनुसार होणार हे जाहीर झालं होतं. मध्यंतरी याचे नकाशे आणि आराखडा प्रसिद्ध झाला. त्यावर एकूण 38 हरकती आल्या. त्यातील काही हरकती या प्रभागरचना हद्दीसंबंधात होत्या. 8 हरकती सूचनांचा विचार सुनावणीदरम्यान मान्य करण्यात येऊन फेरफारासह अहवाल शासन आणि निवडणूक आयोगाकडं पाठवण्यात आला होता. त्यानंतर सोमवारी सकाळी त्याचं अंतिम प्रसिद्धीकरण करण्यात आलं. प्रभाग क्रमांक 6, 10, 11, 12, 14, 15, 16, 19, 20 आणि 21 यामध्ये एखादा दुसरा बूथ इकडून तिकडं कमी झाला किंवा वाढला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रभाग क्रमांक 6चा लक्ष्मी चाळ हा भाग प्रभाग 15ला जोडण्यात आला आहे, तर प्रभाग 15चा भाग मुल्लाबाबा टेकडी परिसर 14मध्ये गेला आहे. प्रभाग 14मधील अश्विनी हॉस्पिटल परिसराचा काही भाग 16मध्ये समाविष्ट झाला, तर 16मधील विकासनगर ईदगाह मैदान परिसरातील भाग प्रभाग 21ला जोडण्यात आला आहे. प्रभाग 20 आणि प्रभाग 21 यामध्ये एखाद्या बूथचा फरक झाला आहे. प्रभाग 20चा स्वागतनगर पलीकडील भाग 19ला, तर 19मधील विनायकनगर आणि अन्य परिसर प्रभाग 12ला जोडण्यात आला आहे. प्रभाग 11मधील कोटानगर भाग 10ला जोडण्यात आला आहे. सोलापूर शहरातील तिन्ही आमदारांच्या मतदारसंघांमधील प्रभागांमध्ये काही प्रमाणात फेरबदल झाले असून सोमवारी सकाळी प्रभाग रचना पाहण्यासाठी राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार सोलापूर महापालिकेत आले होते.
हरकत सूचनेमध्ये आम्ही हरकत घेतली होती, काही विरोधकांनी बी घेतले होते आणि जवळजवळ 10 ठिकाणी बदल झालेला आहे. जो भाग आला तो अतिशय चांगला, असं काय वाईट नाही, आणि जो होता तो बी चांगला होता, त्यामुळे असं काय आम्हाला फरक पडणार नाही. ते लोक देखील आमचेच आहेत. पूर्वीचा जे मतदारसंघ होता त्यात तर आम्ही चारही काँग्रेसचे पॅनल या ठिकाणी आले होते. तर 10% वरचा भाग कट झाला, 10% इकडचं मतदान आलेलं आहे. 2 बूथ वाढलेले आहेत, जे 9 दुनी 1800 मध्ये इकडचे आले आहेत आणि 1800 मध्ये तिकडचे कट झालेले आहेत. विष्णुपूरचा असेल, हे सगळ्या कामगाराचे मिळ आहेत आणि आम्ही सगळे कामगाराचीच मुलं आहेत, आमची त्यांची अटॅचमेंट आहे, त्यामुळे काय फरक पडणार नाही. कोण काय स्वप्न बघत असेल तर इथं चारही काँग्रेसचेच येतील.